नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, परत तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी आणखी एक प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलो जो लास्ट इयर आपल्या पेपरमध्ये विचारला होता. तर विदाऊट टाईम वेस्ट चला आपण चालू करूयात. तर प्रश्न चालू करण्या अगोदर तुम्हाला काही शब्द माहिती पाहिजे, ज्याला इंग्रजी आणि मराठीमध्ये तुम्हाला दोन्ही माहीत पाहिजे. बेरीज म्हणजे काय होतं? ॲडिशन. ठीक आहे, मी कधी कधी बेरीज पण म्हणू शकतो, कधी कधी ॲडिशन. तुम्हाला ते कळायला हवं की मी काय बोललो. ठीक आहे, याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा लिहून पण ठेवू शकता. नंतर दुसरं येतो वजाबाकी. वजाबाकी म्हणजे काय असतं? सबट्रॅक्शन. म्हणजे की हे ॲडिशनचं झालं, हे सबट्रॅक्शन झालं. गुणाकार म्हणजेच मल्टिप्लिकेशन आणि भागाकार म्हणजेच डिव्हिजन. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला काही इश्यू नको आणि कोणताच प्रॉब्लेम नको की लाईक यामध्ये काय होणार आहे. ठीक आहे, तर प्रश्न असा आहे की आपल्याला हे जे दिलं आहे ना गणिताचं, मोठे मोठे शब्द दिले, याला काय करायचं, सोप्या भाषेमध्ये करायचं. तर आपण काय करायचं, वन बाय वन सोडवूयात. पहिले हा बॉक्स सोडवूयात. ठीक आहे, तेरा प्लस सिक्स इंटू सेवन किती होते? सिक्स गुणाकार किती होतं याचा? सहा सात, सहा साती किती? फोर्टी टू, म्हणजेच बेचाळीस, म्हणजे किती झालं? पंचावन्न. ठीक आहे, पहिला बॉक्स झाला आपला. ठीक आहे, दुसरा आता काय, दुसरावाला, त्याला किती? तेहतीस, गुणाकार ना अकरा इंटू अकरा गुणिला तीन तेहतीस. आता बारा, आता पहिले याचा गुणाकार करा, किती येतं? हं? किती? आठ, म्हणजेच की किती आलं इथे? बारा मायनस आठ म्हणजेच किती झालं? चार, बरोबर. तर किती आता सोपं झालं बघा, हे पंचावन्न बरोबर, हे तेहतीस, ठीक आहे, आणि हे किती? चार. तर आता बघा आपण याला सोप्या ह्याच्यात लिहू. ठीक आहे, तीन, आता ब्रॅकेटमध्ये किती राहिला? पंचावन्न. ठीक आहे, माय डिवाइड बाय म्हणजे म्हणजेच काय, भागाकार किती आता इथे? तेहतीस. ठीक आहे, आणि इथे काय राहणार? फक्त चार. तर आता बघा, आता हे सोपं झालं आपल्या इथे. आता काय करायचं आपण, हे जे आहे ना याला सोडवायचं कसं, चला बघूयात आपण. याला काय करायचं, आपण असं लिहू शकतो, तीन गुणाकार पंचावन्न बाय इथे किती येणार? तेहतीस, बरोबर. याचं सोपं किती होणार? तीनने इथे गेला किती जा? अकरा वेळा. ठीक आहे, अकरा एक अकरा, अकरा पाच पंचावन्न, म्हणजे इथे किती फक्त आले? पाच, बरोबर. तर आता आपलं सोपं बघा, या सर्वांचं उत्तर ना फक्त पाच आलंय आणि हे किती मायनस फोर इथे राहिले, म्हणजेच किती आलं? पाच मायनस चार इक्वल्स टू किती? एक. एक उत्तर कुठे दिसते तुम्हाला? ए ऑप्शनमध्ये आहे का? नाही आहे. सी ऑप्शनमध्ये नाही, डी ऑप्शनमध्ये नाही. तर आपलं उत्तर जे आहे ते बी उत्तर जे आहे ते करेक्ट आलं, बरोबर. तर अशाच व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन रोजच्या कंटेंटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि thank you and all the best तुमच्या एक्झामसाठी.